Hi, welcome back to my channel. तर आज मी लावत आहे माझ्या केसांना मेहंदी आणि केसांची काळजी घेणं हे खूप म्हणजे गरजेचं आहे आजकालच्या म्हणजे बिझी शेड्यूलमध्ये. आणि त्यातलं त्यात केसांचं हेअर ऑइलिंग, तेल वेळेवर लावलं पाहिजे. नंतर आता केस हळूहळू पांढरे लवकरच व्हायला लागलेत, कारण की केसांची काळजी न घेतल्यामुळं वेळेवर सगळं मेन म्हणजे केसांना तेल हे लावलं पाहिजे आणि जास्त बाहेरचे प्रोडक्ट वगैरे न लावता जे नॅचरल पद्धतीनं आपण केसांची जेवढी काळजी घेतलो तेवढंच चांगलं आपल्या केसांसाठी असतं. आणि तेच मी आज मेहंदीचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आधीच्या व्हिडिओ मी मध्ये मी शॉर्टमध्ये दाखवलं होतं, तर आज म्हणलं चला एक स्पेशल व्हिडिओ बनवा म्हणून. आणि मी रात्री मेहंदी भिजू घातली, तर कशी मेहंदी भिजू घातली ते आता व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर ती क्लिप बघा. तर मी ही सकाळी भिजू घालते, आवळा, रिठा, शिकाकाई दिवसभर छान भिजावं म्हणून. आता रात्री भिजू घातलं, जेवढ्या याला भिजायला वेळ दिला तेवढं चांगलं. तर ते घेते मी आवळा, रिठा, शिकाकाई, एक एक मूठ घ्यायचं आहे आपल्याला आता आपल्या मेहंदीच्या क्वांटिटीनुसार. आणि ह्याला छान असं भिजवणार आहे. भिजवून चांगलं ते मऊ झालं पाहिजे मधलं. तसं तर चार पाच तासात चांगलं भिजतं ते, पण त्याला जेवढा जास्त वेळ भिजायला दिलं तेवढं छान त्याच्यातलं म्हणजे काय म्हणतात अर्क निघते ते. तर आता एवढं घेतलं मी त्याचं साहित्य आणि आता हे छान पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. पाणी थोडंसं जास्तच टाकायचं आहे, कारण की ते भिजायला पूर्ण पाणी जास्तच लागतं त्याला, जास्त झालं तरी काही हरकत नाही. आता छान हे भिजेल, ह्याचा हळूहळू कलर चेंज होईल. आता कलर चेंज झाला आहे आणि मी इथं ठेवलं आहे त्याला उकळायला. आता उकळायला पण जवळपास दहा मिनिट तरी ठेवायचं आहे, दहा मिनिटात होऊन जातं ते, कारण की भिजलेलं आहे. सोबतच इकडं मी केले मेहंदी भिजवायची तयारी. आता लोखंडी भांडं असलं तर सगळ्यात उत्तम, पण माझ्याकडे नाही. आणि मी घेते इथं नुपूर मेहंदी. नुपूर मेहंदी चांगलीच आहे, त्याच्यामुळं मग मी बरेच दिवस झाले हेच वापरते. आता पाणी उकळून झाल्याच्यानंतर बऱ्याच वेळाच्या नंतर थंड झाल्यावर मी हे भिजवायला घेते. गरम टाकायचं नाही, पाणी पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आणि आता मेहंदी मी थोडं थोडं करून याच्यामध्ये टाकायचं आहे. मेहंदी ना मी कमी क्वांटिटीमध्येच घेतले, कारण की मला आता जास्त पांढरे नाहीत का केस माझे. आणि किंवा तुम्ही इतर वेळी तुमचे समजा पांढरे नसले किंवा असंच थोडासा कलर तुम्हाला केसामध्ये चेंज हवा आहे तर ही मेहंदी नक्कीच ट्राय करू शकता. आणि आता हे राहिलेलं पाणी आहे ते तसंच ठेवून द्यायचं आहे आणि त्याला फेकून द्यायचं नाही, त्याचा वापर आपल्याला दुसऱ्या दिवशी करायचा.
तर मेहंदी लावायला बसले मी निवांत वेळ काढून. तसं तर ही सगळी कामं ना संडेच्या दिवशीच होतात, इतर वेळी आपण ठरवतो की मेहंदी लावायची लावायची म्हणून, पण आधी आधीमध्ये आपल्याला वेळ भेटतच नाही किती मग स्वतःसाठी वेळ काढावा म्हटलं तर, कारण की कामच भरपूर असतात घरामध्ये, दिवसभर काम काम काम. तर आज संडे आहे, निवांत पण आहे, म्हटलं निवांत आंघोळ करावी म्हणून मग आता मेहंदी भिजू घातली मी. तर या पद्धतीने छान भिजले, लाल कलर पण छान आलाय आणि पाणी पण सुटले बघा एकदम लाल कलरचं. आणि आवळा रिठा शिकाकाई वापरल्यामुळं या मेहंदीचा खूप फायदा पण होणार आहे आपल्याला, केस छान वाढतील पण. मेन म्हणजे मी आता माझ्या इथं इथं समोर असे थोडे थोडेच पांढरे केस आहेत, मध्ये पूर्ण केस नाहीत पांढरे, मग समोरच तेवढं मग एक दोन एक दोन असे दिसत असतील बघा, त्या तेवढ्यासाठीच मी मेहंदी लावते. मग मला नॅचरल पद्धतीनं पाहिजे होती, बाहेरचे प्रोडक्ट लावणं म्हणजे केस गळती एकदा थांबली, गळायला सुरू झालं की मग थांबणार नाही, त्याच्यामुळं मग ही मेहंदी नुपूर मेहंदी तर चांगली आहे, म्हणजे आधीपासून सगळेजण वापरतातच. आणि त्याच्यामुळं मग मी आवळा रिठा शिकाकाई याने तर केस धुतेच आणि चला म्हणलं तेच पाणी याच्यामध्ये ॲड करून आपण बघूया, ट्राय करूया काय रिझल्ट भेटतो आपल्या केसांना. मग आता बरेच दिवस झाले मी काहीतरी दोन वर्ष झालं हेच लावते मी, काहीच चेंज केलं नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही फुलं भेटतात ना आपले जास्वंदाचे फुलं, ते सुद्धा ॲड करू शकता, ॲलोवेरा ॲड करू शकता हे लावते वेळी, तर छान छान कलर सुद्धा येतो बघा, माझा बोटाचा कलर सुद्धा आत्ता जस्टच मी बघितले याच्यामध्ये भिजले का म्हणून, कलर सुद्धा छान झालाय. तर चला जास्त वेळ न लावता स्टार्ट करते मेहंदी लावायला. त्यासाठी ग्लोव्ज घेतलाय मी हा, असं पण लावू शकता, हा कलर एक दोन दिवसात जातो, कधी कधी मी लावते बोट छान दिसतात लाल म्हणून, तर आज मी ग्लोव्ज वापरणार आहे. आता स्नेहा श्रेया, स्नेहाची आठवण आली व्हिडिओमध्ये बहिणीची माझ्या. श्रेया आवाज कमी कर बरं, थोडंसं थोडंसं कमी कर. श्रेया कार्टून बघत बसली. तर आता हे मेहंदी वेळेस मेहंदी लावते वेळेस कोणी दुसरं आपल्याला लाव लावत असेल तेव्हा तर खूपच छान, पण आता मला लावायला कोणी नाही, मीच लावते. दुसरं कोणी लावते तेव्हा छान असं भांगा भांगामध्ये लावून छान मेहंदी रंगते. पण आता काय करणार, मीच लावते. आणि जास्त पण मी कमी क्वांटिटीमध्येच घेतले, कारण की जास्त पांढरे केस नाहीत माझे, थोडे थोडेच आहेत, म्हणून मी दोन पुढे मला इनफ होतात. आता भांगा भांगानेच मी लावणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा समोर समोरची साईड लावून घेणार आहे. आता जे पाणी काय म्हणतात आवळा रिठा शिकाकाईचं पाणी आहे ना, ते तसंच ठेवून द्यायचं आहे रात्री भिजवू घातलेलं, नंतर दुसऱ्या दिवशी त्याचा वापर करायचा आहे. आणि समजा ही मेहंदी दुसऱ्या दिवशी आपल्याला लावते वेळी जर घट वाटत असेल तर तेच पाणी टाकून थोडंसं आपल्याला पातळ करायचं आहे, दुसरं पाणी नाही टाकायचं.
Good Lord.
हम्म तू लावते का मेहंदी मला? श्रेयू, माझा श्रेयू पण लावते बरं कधी कधी मेहंदी मला, हा ना श्रेयू? लावते पण तिला हाताला लावून घ्यायची राहते मेहंदी, हा ना?
तर अशा पद्धतीने पूर्ण लावून घेतली मी. अजून सुद्धा मेहंदी शिल्लक आहे आणि थोडं पूर्ण असं दाट लावलं नाही मेहंदी मी, थोडं थोडंच लावले पूर्ण केसांना. आता जास्त तुमची जास्त केस लांब असतील तर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये लागणारच मेहंदी. आणि आता राहिलेली मेहंदी थोडंसं मी जिथे जिथे राहिले ते लावून घेणार आहे. आणि मेहंदी लावल्याच्या नंतर खूप छान सिल्की सुद्धा होतात केस, त्याच्यामध्ये आपण आवळा रिठा शिकाकाई वापरल्यामुळं. आणि इथून अधूनमधून सुद्धा मी जेव्हा हेअर ऑइलिंग केले ना तेव्हा आवळा रिठा शिकाकाईने डोकं धुतल्याच्या नंतर छान केस होतात सुद्धा आणि गळत नाहीत. मेन म्हणजे मा मी जेव्हापासून तयार लावायला सुरुवात केले तेव्हापासून शॅम्पू लावते मी, आठवड्यातून एक वेळी शॅम्पून सुद्धा हेअर वॉश करते. जेव्हा मला घरीच म्हणजे बाहेर जायचं नसेल किंवा घरीच मला जेव्हा मी घरातच असते तेव्हा मी फक्त तेल मसाज करून आवळा रिठा शिकाकाईने फक्त डोकं धुते शॅम्पू न वापरता. तर खूप छान केस होतात आपले आणि मेन म्हणजे गळायचे थांबतात. आजकाल ह्याच्यामध्ये हाच प्रॉब्लेम झालाय की नेमकं केसांना वापरायचं काय, वाप म्हणजे बाहेर आता बऱ्याच प्रकारचे काय म्हणतात वासाचे तेल वगैरे असतात, ते तर मी अजिबात ट्राय करत नाही, म्हणजे मी आतापर्यंत कधी लावलंच नाही ते. श्रेयाला आणि मला पॅराशूट ऑइल आपलं जे येते ना नॉर्मली ते भरपूर मसाज करून तेल लावायचा, नंतर हेअर वॉश करायचा, हेच मी केसांसाठी वापरते. श्रेया जरा क्लचर घेऊन ये ग, जा बरं डॅडीकडून घेऊन ये जा. एक मिनिट द्या ना तिथलं क्लचर जरा, क्लचर क्लचर
कुठं
तिथंच आहे.
कुठं आहे क्लोचर?
अहो तिथं असेल ना बघा,
सगळे खेकडे पळून गेले हो.
आत्ता एक काढलेलं कुठं आहे ठेवलं कुठे?
कुठं आहे की काय नाही ते ते कुठं बी घ्यायचं, चिमट्या कुठं बी लावायचे. कविता
हा द्या.
हे उडी मारून इथं आले. प्रत्येकाच्या घरी हे बाप रे कुठे असते बरं काय. आमच्याकडे पडद्याला लावून असते. हा पांघरून घेतलं समजा, पांघरुणावर बी कधी कधी असते, कधी कधी अंगाखाली येते. असं वाटते जसं काही की हे जिवंतच आहे का काय, हे पळते का काय असं वाटतं. <laughs> आंघोळीला टॉवेल घेऊन जायचं असलं तर कमच कम दोन असतात हे असे.
उलट चांगला आहे की घरात बघू आता लय झालं.
तर पूर्ण अशा प्रकारे लावून झालेलं आहे माझं. आता ह्याला वाळायला ठेवणार, ह्याला जवळपास एक तास तरी ठेवणार, जास्त वेळ पण ठेवायचं नाही. आपलं आता वातावरणानुसार आहे, जास्त ऊन वगैरे असलं, दमट वातावरण असलं की थोडं लवकर वाळतात, आणि थंडी असलं की मग तर थंडीमुळे तर लावूनच हे आहे, सर्दी वगैरे होते. आज आता आमच्याकडे वातावरण छान आहे, थोडंसं ऊन वगैरे पडले म्हणून आता मी लावलंय, ह्याला असंच ठेवून देणार. केसांना मेहंदी लावलेली माझी छानपैकी वाळले आता. तर हे जे आवळा रिठा शिकाकाई राहिलेलं होतं त्याला छान असं स्मॅश करून घेते मी, जेणेकरून छान त्याच्यामधलं पाणी निघावं म्हणून. हातानं सुद्धा मी करते तर बघा फेससुद्धा छान होतोय. आणि याच्यामध्ये तुम्ही जर डेलीला तुम्ही कोण कुठलेही शॅम्पू वापरता त्याच्यामध्ये एखादी शॅम्पूची पुडी टाकूनसुद्धा तुम्ही केस धुलात तर खूप छान रिझल्ट येतो. एवढंच की हे धुतेवेळी डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्या, खूप असं म्हणजे आग होते ही, त्याच्यामुळं हे याची काळजी घ्यायची आहे तुम्हाला. आता मी धुवून घेणार आहे आणि ह्याला छान चाळून घ्यायचं आहे आणि धुवून घ्यायचं आहे.
तर मेहंदी लावून झाली, नंतर वाळल्याच्या नंतर असा रिझल्ट आलाय बघा, खूप स्मूथ आणि छान झालेत केस. आणि राहिलेल्या पाण्यानंतर मी हेअर वॉश केले, त्याच्यामुळं केसामध्ये असं रफनेस नाही, चिकट नाहीत, एकदम केस असे स्मूथ झालेत. नाहीतर असं जर तुम्ही मेहंदी लावलं तर बघा किती केसांमध्ये रफनेस असतो, कवा कवा असं तेल लावा असं वाटतंय, पण एकदम छान असे स्मूथ झालेत केस आणि गळ्याचे सुद्धा थांबतील. तुम्ही सुद्धा हा प्रयोग करून बघा, म्हणजे याच याच्यातून आपल्याला काही असं म्हणजे केस गळतील किंवा काही केसांना प्रॉब्लेम होईल असं तर काही होणारच नाही. डेलीला सुद्धा आपण ही रेमेडी वापरू शकतो. तर एक महिना तर मी मेहंदी आता लावणार नाही केसांना, एक महिन्याच्या नंतर हळूहळू इथं एक दोन एक दोन पांढरे व्हायला सुरुवात होतील केस, आता महिनाभर तर काही नाही. आणि चला मग हा व्हिडिओ तुम्हाला काही याच्यामधून म्हणजे हेल्पफुल ठरेल तुम्हाला हा व्हिडिओ. तर तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच ट्राय करा आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा की कसा रिझल्ट आलाय. तर चला भेटत राहू, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय.